हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे मी तुम्हाला दाखवणार आहे नायरा टॉप कट कशा पद्धतीने कटिंग करतात, पार्ट 1. फक्त याच्यामध्ये मी कटिंग दाखवणार आहे आणि पार्ट 2मध्ये पूर्ण टॉपचं टीचिंग दाखवणार आहे. तर मी इथे अस्तर घेतलेले आहे, फक्त कमर उंचीपासून जी आपली उंची भरते कमर उंचीपर्यंत तेवढी. तर माझी वरच्या भागाची उंची भरलेली आहे 14 अधिक 1 इंच, तर मी इथे घेतलेले आहे 15. आणि इथे आपल्याला काय करायचं आहे, शोल्डर 6.5 घ्यायचं आहे. इथे पण बघू शकता तुम्ही, इथे पण शोल्डर मी 6.5 घेतलेला आहे. छातीचा घेर चौथा भाग जे येत आहे माझा येत आहे इथे 9.5, त्याच्यात अधिक 2 इंच करणार आहे मी. त्याच पद्धतीने तुम्हाला पण करून घ्यायचं आहे. प्रत्येकाची साईज वेगवेगळी असते. तर मी इथे पाठीचा भाग काढलेला आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला पण पाठीचा भाग काढून घ्यायचा आहे. तर पाठीचा भाग पूर्ण एकदम सिंपल, जसा आपण ब्लाऊजचा भाग काढतो त्याच पद्धतीने पाठीचा आणि पुढील भाग आपण काढायचा आहे, सेम टू सेम. फक्त इथे आपल्याला काय करायचं आहे, पाठीच्या भागासाठी 1.5 इंच वाढवायचा आहे आणि पुढील भागासाठी 1 इंच मुंड्याच्या आकारामध्ये ठेवायचा आहे. प्रत्येकाची साईज वेगवेगळी असते, त्या पद्धतीने तुम्ही कटिंग करून घ्यायचं आहे. इथे मी काय केलेलं आहे, आता फक्त डायरेक्ट मागचा जो भाग आहे तो मी अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे, जेणेकरून बाहीला कापड राहते का बघून त्या पद्धतीने इथे मी कटिंग केलेलं आहे. इथे कटिंग करता वेळेस मी काय करणार आहे, पाठीचा भाग सेपरेट करणार आहे आणि पुढील भागासाठी अर्धा इंच सेप मी इथं देऊन घेणार आहे. पुढील भागाचं नेहमी कधीही लक्षात ठेवायचं, 1 इंचावरती मुंड्याचा आकार गोल द्यायचा आहे आपल्याला आणि मागील भागासाठी 1.5 इंच. इथे आता राहिलेला जो भाग आहे मी इथे बाही 10 इंचाची घेणार आहे, अधिक त्यात 0.75 इंच वाढवणार आहे उंचीमध्ये. त्याच पद्धतीने तुम्ही पण उंचीमध्ये वाढवा, अस्तरची असेल तर, आणि तुमची अस्तरची नसेल डायरेक्टच कपड्याची असेल तर त्यात 1.5 इंच तुम्ही वाढवू शकता, कारण आपल्याला होल्ड करण्यासाठी 1 इंच कपडा लागतो. तर इथे काय झालेलं आहे, मुंडा अधिक 3 इंच मी कापड लागतं आपल्याला बाहीसाठी, तर इथे माझं कमी पडत आहे. तर मी अशा पद्धतीने इथे आता फक्त जॉईंट काढणार आहे आणि जॉईंट केल्यानंतर मी इथे काय करणार आहे, बाहीला आकार देणार आहे. तर फक्त मी इथे अशा पद्धतीने कट फक्त करून ठेवत आहे. टीचिंगच्या वेळेला मी काय करणार आहे, जसा बाहीचा आकार आहे त्या पद्धतीने कटिंग करून घेणार आणि त्याच वेळेला मी टीचिंग केल्यानंतर कटिंग करून घेणार आकार देऊन. तर इथे आपला हा भाग अस्तरचा कट झालेला आहे. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही, जे आपली कमर उंची असते तिथून जो आपल्याला जेवढा उंचीला हवा आहे आपला हा नायरा कट, म्हणजे कसं असतं प्रत्येकाची साईज उंची वेगळी असते. तर पहिल्यांदा मी इथे काय करणार आहे, आपल्याला पुढील जे भाग आहेत ते कट करून घेणार आहे. मगाशी आपण अस्तरचं कटिंग केलेलं आहे ते पहिल्यांदा पाव पाव इंच सोडून आणि इकडल्या साईडला माझी बाही पण बसणार आहे, त्याच्यामुळे मी ही बाही नंतर कटिंग दाखवणार आहे. बाहीचं मी डायरेक्ट आकार देऊन कटिंग कपड्यावरती करणार आहे, कारण आपल्याला बाहीला ह्या कापडामध्ये काय आपला जॉईंट येत नाही आहे. तर आपल्याला इथे मी माझं कापड एक 4.5 मीटर मी ऑनलाईन मागवलं होतं हा कपडा. तर ह्या कपड्याला आपल्याला कसं आहे, जी कमरेपासून खालची जी उंची आहे आपली त्यात आपल्याला अस्तर वापरायची काही गरज नाही असं मला वाटतं, त्याच्यामुळं मी वापरलेलं नाही. तुम्हाला जर अस्तर वापरावं असं वाटत असेल तर जी पूर्ण उंची आहे त्याच्यामध्ये 4 इंच कमी करून तुम्ही पूर्ण अस्तर वापरू शकता. इथे आता मी कमर उंचीपासून म्हणजे कमर घेर चौथा भाग येत आहे माझा 11, तर त्याच्या डब्बल मी घेतलेला आहे 22, म्हणजे 22ची मी डब्बल घडी घेतलेली आहे. तर मी काय केलेलं आहे, पूर्ण उंचीमध्ये काय केलेलं आहे 14 जे आहे ते वजा केलेले आहे. इथे बघू शकता मी कशा पद्धतीने टेपवर सरकलेला आहे ते तुमच्या लक्षात आलं असेल. जी काय पूर्ण उंची आहे, पूर्ण उंची काय प्रत्येकाची वेगवेगळी असते. तर अशा पद्धतीने काय करायचं, आपल्याला डायरेक्ट रेष आखून कट करायचं आहे. इथे बघू शकता मी कशा पद्धतीने कटिंग केलेलं आहे, त्याच पद्धतीने तुम्ही कटिंग करून घ्या. दुसराही भाग सेम टू सेम पाठीमागचा. तुम्हाला पाठीमागं प्लेटा नको असतील तर तुम्ही काय करायचं आहे, फक्त मग 11 इंचाचीच घडी घालून घ्यायची आहे, जेणेकरून शनी मागं तुमच्या प्लेटा येणार नाहीत, पुढील भागालाच प्लेटा येणार. कमी प्लेटा हव्या असतील तर मी काय केलेलं आहे, आता इथं 22 इंचाचा डब्बल कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. तर तुम्हाला कमी हवे असतील, 5-7च प्लेटा हवे असतील तर तुम्ही तेवढंच माप वाढवा, जेवढं म्हणजे 10-12 इंच फक्त वाढवू शकता, 6 इंच वाढवू शकता, म्हणजे जेवढ्या तुम्हाला प्लेटा हव्या आहेत त्यानुसार फक्त कमर घेरापेक्षा वाढवू शकता. त्या पण खूप सुंदर कुठं कुठं पण छान दिसते नायरा कटला, म्हणजे टॉपला त्या प्लेटा. ह्याच्यावरती तुम्ही लेगीज अशा पद्धतीचं कपडा मागवला असता तर कुठल्या पण लेगीज वापरू शकता आणि ओढणी पण 50ला भेटते आणि खूप सुंदर आणि कमी पैशामध्ये आपलं हे कटिंग पण होतं आणि छान हे होतं. तर माझ्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. इथे मी बाही डायरेक्ट काय करणार आहे, आता मुंडा अधिक 3 इंच करून आकार देऊन इथे कटिंग करणार आहे, कारण ह्या कपड्यावरती थोडंसं खडू आखलेला दिसून येईना झाला आहे. तर आपल्या चॅनलवरती बाहीचे पण पेपर कटिंग वगैरे आहेत, तुम्हाला पाहायचे असेल तर तुम्ही नक्की पहा. इथे मी आता मुंडा अधिक 3 इंच घेतलेला आहे घडी बाहीची, जेणेकरून वरचा जे भाग आहे माझा त्याला जॉईंट येणार नाही आहे, जेणेकरून मी डायरेक्टच ह्याचं कटिंग त्यासाठी केलेलं आहे. फक्त मी अस्तरलाच आता इथे काय करणार आहे, जॉईंट देणार आहे ज्या वेळेला टीचिंग करेल. तर तुम्ही पण अशाच पद्धतीने तुमचा कपडा आला असेल तर तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. आणि माझा टीचिंगचा व्हिडिओ 2 पार्टमध्ये येणार आहे, नक्की बघा तुम्हाला कसा वाटतो व्हिडिओ हा, आणि कटिंग कसं झालं आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तुम्ही बघू शकता इथे कटिंग संपूर्ण एकदम परफेक्ट केलेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही पण कटिंग करू शकता आणि खूप छान आणि सुंदर कमी पैशामध्ये हा टॉप तयार होतोय. ऑनलाईन जर तुम्ही कापड मागवलंसा तर.